गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी रोशन कोकणी या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहोत इकडे. हा आपला इकडे घर आहे आणि घराच्या समोर हा आपला आवार आहे. हे पहा, इथे भेंड्याची रोपं लावलेली आहेत माझ्या आई बाप्पाने. हे बघा, आणि या भेंड्यावरती भेंडासुद्धा झालेला आहेत. आणि हे बघा, इकडे भेंड्यावरती फुलं पण आहेत. इकडे भेंडी आहेत, इकडे वरी लावलेली आहे आणि इकडे काकडी आहे. असा हा आपला छोटासा बगीचा आहे, आई बाप्पाने केला आहे. यातले काही भेंडी भेटतील ते आपण गावामध्ये जाऊन आई विकते आणि काही पैसे येतील त्याचं आई काही घरी सामान आणते. तर मंडळी, आज आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन आणि कसे दिवस गेले ना ते खरोखरच समजलेच नाही. आणि आता विसर्जन असल्यामुळे आपण गणपती बाप्पांची गोड असे आरती करणार आहोत, गणपती बाप्पांना निरोप देणार आहोत. म्हणून गणपती बाप्पांचं आपण गणपती बाप्पांना नमस्कार करून गणपती बाप्पा मग निघणार आहेत. आणि हे सर्व गणपती बाप्पा आपलं जो दुकान आहे सार्वजनिक दुकान, तिथे सर्व गणपती बाप्पा एकत्रित येतील आणि तिथून मग आपण नदीकडे ही मिरवणूक निघणार आहे. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आपण गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करणार आहोत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदुन तीनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परिवर वंदना सरस्वत वक्रतुंड त्रिनयना, निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मोरया.
नारळ आता पुन्हा फोडू आपण आता.
ए बार लाव, बार लाव.
चला एक बार लावा, ए बार लावा.
ए तसा नको करू. हा मोठा आवाज दिला. अरे कडक हा, कडक कडक. आगे आगे आगे. हा
चालू केला मग नंतर एंडिंग आम्ही केली.
आता गणपती बाप्पा आपले विसर्जन करायला आपण जात आहोत. तर आता आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.
हम्म.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा.
चिंचलकर फॅमिली, सागर चिंचलकर. मोरया.
आता आपण विसर्जन आहे आज गणपती बाप्पांचा. तर आता आपण गणपती बाप्पांना विसर्जन करण्यासाठी जात आहोत. आणि ही पहा आपली सर्व मंडळी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे मोठा होता हा बाकी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा हा संपलं संपलं तुका दोन तीन दिवस. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
आता ग- आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, तर आ, सर्व मंडळी आज अ, गणपती विसर्जनासाठी जाणार आहे.
आणि आम्ही व्हिडिओग्राफर इथं बसलोय.
आणि आम्ही इकडे बघा व्हिडिओग्राफर, क्रिएटर, व्हिडिओ क्रिएटर वाले इकडे बसलेले आहेत. आणि अ, हे पहा आपला पब्लिक, रानवड्याचा पब्लिक हा इकड तिकडनं निघाला आहे आपल्या दुकानाकडून. हा पब्लिक किती आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. हे बघा आपल्या गावचा पब्लिक बघा किती आहे ते. हा मोठा गणपती व्हाईट मस्त आहे. गणपती बाप्पा मोरया. हा व्हाईट घे. हा चप्पल मी ठेवली तिकडं. मोरया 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 मोरया. लवकर या. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
पुढल्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती आरामात या रे. मोरया. गणपती बाप्पा इकडे इकडे बघ.
हे बघा आपले रानवडेकर मंडळी पोहण्यासाठी आलेले आहेत. हे बघा.
ओय बायो इकडे बघा इकडे बघा. गणपती बाप्पा.
आता इथे गणपती बाप्पांची आरती होते. चला आपण आता सर्वप्रथम आरती करूया.
मोरया.
आता सुनील भाई गणपती विसर्जनासाठी तयारी करत आहेत.
तेव्हा सूर्याची किरण बघा किती छान पडलेली आहेत आणि छान असं दृश्य आपल्याला इथे पाहायला मिळतं आणि हे दृश्य आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळतं. आता गणपती बाप्पांचं विसर्जन होईल.
गणपती बाप्पा मोरया.
आता गणपती बाप्पा विसर्जन होत आहेत. गणपती बाप्पांचं विसर्जन चाललंय आणि हे पब्लिक बघा आपल्या गावाचे, रानवडे गावचं पब्लिक बघा किती सर्व पब्लिक हे मुंबईवरून झाडून आलंय. कारण गणपती बाप्पांचा असा एक सण आहे की त्या सणाला सर्व आपले गावकरी मंडळी हे आवर्जून येत असतात. आणि आज विसर्जन आहे तर विसर्जनच्या वेळेस बघा पब्लिक बघा किती आपल्या रानवडेचा.
आणि हे बघा सुशील भाई इकडे गणपती बाप्पांचा विसर्जन करत आहे. इकडे बबल्या भाई. गणपती बाप्पा मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया. ए बबल्या बबल्या तिथं कर ना, तिथं विसर्जन घे.
आणि गणपती बाप्पा विसर्जन होते वेळी आपल्याला हे दृश्य पाहायला मिळतंय, कोकणातील गणपती बाप्पांचा विसर्जन.
हा हा घ्या घ्या घ्या. गणपती बाप्पा पुढा ना पुढा ना. गणपती बाप्पा. इकडे गणपती बाप्पांचं विसर्जन चालू आहे. आणि हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे बघा, लाखोच्या संख्येमध्ये पब्लिक इकडे उपस्थित आहे. आज विसर्जनाला आलेला आहे पब्लिक. रानवडे ग्रामस्थ मंडळ आणि सर्व तरुण मंडळ इकडे आलेले आहेत. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा. हो, गाण्या गाण्या पाहिला गाण्या गाण्या चार पाच वर्ष येणार आहे. अरे पावसाचा लोंढा येत आहे, पावसाचा लोंढा. चला चला. उलटी कामाने. हा बघा.
अरे बुडाले चंदनभाई बुडाले. चला आता आपण प्रसाद घेऊया. प्रसाद प्रसाद घ्या. हा प्रसाद काय याला प्रसाद आहे. हे हलू हलू. तर मित्रांनो, गणपती बाप्पांचं विसर्जन आता झालेलं आहे आणि आता आपण घराकडे निघालो आहोत. आणि गणपती बाप्पांचं विसर्जन मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये पार पाडलं गेलं आणि मोठ्या संख्येने आपले रानवडे ग्रामस्थ मंडळ मुंबईवरून आले होते. खूप मजा आली, खूप मजा मस्ती आणि धमाल आली. तर आजच्या व्हिडिओला आपण इथेच एंड करूया. कशी व्हिडिओ वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.